Good morning guys, welcome back to our blog. स्वागत आहे तुमचं अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, तर एक मस्त भन्नाट रील येणार आहे, म्हणजे आला असेल आज. आज गुरुवार बुधवार आहे ना, म्हणजे आज रात्री बारा वाजता येईल. तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तेव्हा शॉर्ट आलेला असेल. मस्त आहे, जाऊन बघा आपल्या चॅनलवर. आता जिमला जाऊयात, कारण काल सुट्टी झाली. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल काल सुट्टी कशी झाली. मित्रांनो, ब्रेकफास्ट करू आता. इथं आहे मसाला ओट्स आणि दोन बॉइल्ड एग. प्रियंकाने आईने ऑलरेडी केलाय.
कारण की मला उशीर झाला असं बोला ना.
तर मित्रांनो, विवानला आज सात महिने कंप्लीट झालेत. हॅपी सेवन मंथ बर्थडे ए बाबा. तर आमची थीम आहे आजची, मी सांगून देतो, नेटफ्लिक्स पॉपकॉर्न. तरी बॉक्स बनवलंय मी, कट केले, आता याला चिकटवायचंय.
सगळं खात्या पाहिजे
आणि प्रियांकाने बनवले आहे तिथं मस्तपैकी पॉपकॉर्न पॉपकॉर्न पॉपकॉर्न.
तर याला दाखवतो बोलाय.
आणि हिला खायला लागला विवान आता, पॉपकॉर्न पण खायला लागला. थोडंसं दे. ठीक आहे. सेवन मग दुसऱ्या कशाने काढू?
कशाने का
पॉपकॉर्न सोडून असून काय असतो? कोक. कोक आणलंच नाही, आणू का?
जा ना, तर पॉपकॉर्न करते मी.
हां चल, कोल्ड्रिंक.
कुठून ते प्यायचं का त्याला?
हां ते असतं.
ते दाखवावं लागतं. आणि कशी पोरं प्यायला पॉपकॉर्न.
हा कर, आता टाइम आहे तर. तर मित्रांनो, कोक आणायचेत मला, तर मस्त फील येईल कोकचा. डाएट कोक नाही मिळणार इथं, आमच्या ऑफिसमध्ये आहे. हो, झिरो शुगर. तर बघतो इथं मिळतोय का डाएट कोक. ते बॉक्समध्ये पण भरायचे आणि सेवन सेवन पण काढायचं आहे पॉपकॉर्ननी. बघतो मी इथं दुकानात मिळतोय का आता कोक. तर मित्रांनो, आपल्याला घ्यायचे can. Zero शुगरचं कितीला आहे हो? मी पैसे नाही आणले, गोप्रो घेऊन आलो. ऐंशी रुपये करतो तुम्हाला. दोन घेतले. हां, आल्यावरच करतो.
हे दुकानदार ओळखीचे आहेत, काय नाही थांबतात ते. मी गोप्रो घेऊन आलो, मोबाईलच नाही आणला. मिळाले आपल्याला डाएट कोक. <clears throat> चला आता फोटोशूट करू मस्त. तर मित्रांनो, हे डाएट कोक काय असतं काही लोकांना माहीत नाही आहे. झिरो शुगर लिहिले त्याच्यावर, <clears throat> त्याच्यात शुगर झिरो असते, म्हणजे हेल्दी असतं थोडंसं. <coughs> सॉरी, मी ऑफिसमध्ये घ्यायचो तर आमच्या ऑफिसमध्ये आहे, तर म्हटलं चला डाएट कोक बघू इथं मिळतंय का. तर मिळालं मला चाळीस रुपयाला आहे, टाटा टाटा तीनशे एम एल. तर चांगलं आहे, म्हणजे जेवढे शुगर अवॉइड करता येईल तेवढं करू शकतो आपण.
अरे वा, किती रुपये?
चाळीस रुपयाला एक.
त्याच्यात ते मोठी बॉटल येते.
तुम्हाला हेल्दी पाहिजे तर असंच काही ना काही कॉम्प्रोमाइज करावंच लागेल. बरोबर आहे प्रियांकाचं. चाळीस रुपयाला सहाशे एम एलची बॉटल येते, चाळीस रुपयाला तीनशे एम एलच, म्हणजे तुम्ही डबल पैसे देताय, पण हेल्दी ही गोष्ट. तुम्हाला जर कोक प्यायची इच्छा झालीच तर हे प्यायचं.
मेन्शन केलंय असं, पण रियालिटी इन्ग्रेडियंट बघितलं का?
रिअल इन्ग्रेडियंट्स तुम्हाला दाखवतो. हे बघ, energy zero, carbohydrate zero, total sugar zero, added sugar zero, total fat zero, protein zero, sodium फक्त seven point five M G आहे.
सोडा आहे म्हणून हे
म्हणजे तुम्ही महाग आहे त्यामुळं कमी पण पिणार आणि हेल्दी पिणार. कसं आहे डोकं? चला, पॉपकॉर्न झाले की नाही अजून? मी घेऊन आलो
बंद करते.
पॉपकॉर्न विथ कोक.
ते ना छोटा सेवन काढा.
तर मित्रांनो, प्रियंका आता टेस्ट करत आहे डाएट कोक. ही काय ॲडव्हर्टाईज नाही, प्रमोशन नाही, काही नाही. काल पण असाच गेला होता वाटते
असा फटकन हॅलो
डोक्यावरच. पिऊन बघ कसं लागतंय. कसं आहे?
सेम.
हा, मग सेमच टेस्ट असते. विवान खातोय तिथं बीट, आम्ही खातोय पॉपकॉर्न आणि कोक. मित्रांनो, आपल्या गॅलरीमध्ये इनविजिबल ग्रिल बसवायचं आहे. आता ते लोक आलेत, मी दाखवतो कसं कसं प्रोसेस आहे त्यांची.
तर मित्रांनो, मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं इथं आपल्या वर्क स्टेशनमध्ये एक आयटम ॲड होणार आहे. लाईट बंदच करतो यार. तर ती गोष्ट आलेली आहे आणि ती आहे ही. तर मॉनिटर ऑर्डर केला आहे मी. तो मॉनिटर आहे चोवीस इंच. प्राईज वगैरे सगळं सांगतो शेवटी. आता पहिले याला अनबॉक्स करू आपण. झेब्रॉनिक्स कंपनी आहे. तर आत्ताच ॲमेझॉनची डिलिव्हरी झाली आहे. इथं आहे मॉनिटर. त्याच्या आधी काय काय मिळालं ते दाखवतो. हे बघ, ही H D M I cable पण मिळाली आहे. तर मी आधी घेतली होती, ही ठेवून देऊ आपण, हीच वापरू. बघू पहिलं मॉनिटर काढून बघू कसा आहे. कुठं काही स्क्रॅच वगैरे तर नाही ना. आणि मला वाटतंय हे स्टँड इथं जाणार आहे. स्टँड खूपच इझी होतं. मी उगाच बघत होतो व्हिडिओज वगैरे, तर कसं स्टँड बसवायचं ते मी सांगतो. हे बघा, हे स्टँड आहे आणि याच्या खाली व्ही शेपचं स्टँड आहे. म्हणजे कसं, एकच मिनिटात दाखवतो तुम्हाला. हे असं बसणार याच्यावर, हे बघा, आणि इथं मॉनिटर येणार असं. हे स्टँड आहे खालचं. पण हे कसं बसवायचं मॉनिटरमध्ये ते मी सांगतो आता. हे बघा, इथं ना हे प्रेस करायचं होतं. प्रेस केलं ना आपल्याला जागा मिळते आणि मग हे असं आतमध्ये जातं. झालेला आहे आपला मॉनिटर रेडी. असं दिसत आहे. No signal. Okay, आता कनेक्ट करू आपला मेन आयटम लॅपटॉप. कसं आहे कसं आहे कसं आहे रिॲक्शन दे काहीतरी.
छान.
कसलं क्लिअर दिसते ना.
फायनली घेऊनच आला ना तुम्ही.
फायनली मी आणलेला आहे. याला ऑप्शन पण आहे वॉल माउंट. बघू थोडे दिवस वापरून.
मला माहिती आहे.
बघू, मला काम करून बघू दे बाबा जरा. हे शूटिंग घे जरा मागून.
मी मदत घेते.
विवान उठलेला आहे, त्यामुळे आता मी इथं सेटअप करतो आणि असं काम करतो. बघू मित्रांनो, मॉनिटर मी उलटा करून ठेवला आहे, कारण हा असा टिल्ट होतोय तिकडं समोरच्या साईडने. मला वाटतंय की असा उलटा पाहिजे. थोडंसं बघतो व्हिडिओ, नाहीतर मला काय वॉल माउंटच घ्यावं लागेल. भिंतीला लावायला बघा, इथे चार स्क्रू आहेत, म्हणजे प्रोव्हिजन आहे, भिंतीला लावू शकतो आपण, माउंट करू शकतो. आणि वरती हा लॅपटॉप बरं आहे, हा कप्पा आहे मला. खाली फक्त आपला मॉनिटर, कीबोर्ड आणि माऊस. आणि लॅपटॉपवरती इथून केबल घ्यायच्यात सगळ्या. बघा मित्रांनो, मी चाललोय ऑफिसला आणि आपलं ग्रिल झालेलं आहे, इनविजिबल दिसत पण नाहीये. तर जवळून दाखवतो मी तुम्हाला कसं आहे ग्रिल. हे बघा, अशा तारा असतात फक्त, आणि जवळून बघितलं ना स्ट्रॉंग आहे एकदम ते. एखादा छोटा मुलगा जरी पडला ना, छोटा मुलगा जरी पडला तरी काय होत नाही, असं त्यांनी क्लेम केलंय. बघा कसं आहे, इनविजिबल आहे ते, खालून दिसतच नाही. हे बघा आई इथं.
हं, चला.
आता मला ऑफिसला जायचं आहे. काय आज मोठं ब्लॉगिंग करत नाही कारण उशीर झाला आहे. मॉनिटर अनबॉक्सिंग, ग्रिल सेटिंग सगळं झालं आहे. सगळे कामं एका वेळेस एका वेळेसच आलीत, त्यामुळे चला आता वाजलेले आहेत साडेबारा. गेल्या गेल्या आम्ही लंचला जाणार आहे, साडेबारालाच लंचला जातो आपण.
A few moments later.
मित्रांनो, वाजलेले आहेत आता सव्वा सात, घरी चाललोय मी. काम झालेलं आहे, कॉल बाकी फक्त. तर तो कॉल आपण घरून घेऊ मोबाईलवर. न्यूजमध्ये ऐकलंच असेल तुम्ही मित्रांनो, टेररिस्ट अटॅक झाला आहे पहलगाममध्ये, जम्मू काश्मीर. अत्यंत वाईट घटना आहे. मोदी सरांनी असं काय आन्सर द्यायला पाहिजे ना आता, की खरंच खूप वाईट घटना घडली. आपण काय नुसतं सोशल मीडियावर टाकत असतो, पण ॲक्च्युअल ज्या फॅमिलीने सफर केलं आहे ते खूप अवघड आहे. काही दिवस ऐकणार त्या गोष्टी, नंतर विसरून जाणार, नवीन टॉपिक काय येणार काहीतरी, असंच असतं. माणसाची मेमरी थोड्या दिवसांपुरतीच असते, जास्त दिवसांपूर्वीचं त्यांना काय आठवत नाही. सगळ्यांसोबत हेच होत असतं. पण एवढंच एक अपेक्षा आहे फक्त, मोदी सरांनी दाखवून दिलं पाहिजे. मी जो सकाळी मॉनिटर घेतला त्याची प्राईस सांगायला विसरलो. त्याची प्राईस आहे सहा हजार सातशे रुपये. मी घेतला आणि लगेच आज आज बघितलं तर सहा हजार पाचशे रुपयाला झाला. जेब्रॉनिक्स चोवीस इंच, ट्वेंटी फोर इंचचा आहे मॉनिटर तो.
तर मॉनिटरचं मला काही एवढं माहीत नव्हतं, पण मी जरा गुगल केलं, इकडं तिकडं सर्च केलं, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, तर दोन्हीकडं सेम प्राईज आहे. आणि झेब्रॉनिक्सचा मला त्यातले त्यात चांगला वाटला. चोवीस इंच मिळाला आहे मला. त्याच्यात इनबिल्ट स्पीकर पण आहेत, बाकीच्या मॉनिटरमध्ये स्पीकर नव्हते. आणि हा शंभर हर्ट्स रिफ्रेश रेट आहे. म्हणजे ज्या लोकांना माहीत नाही रिफ्रेश रेट म्हणजे काय, की माऊस आपल्या स्क्रीनवरचा माऊस पॉइंटर असतो तो किती स्पीडनी मूव्ह होतो, त्याचं स्पीड आहे शंभर हर्ट्स, हंड्रेड हर्ट्स, तर म्हणजे चांगलं आहे. आणि एच डी डिस्प्ले आहे, तर तुम्ही लॅपटॉपला कनेक्ट करू शकता. मला पी सी सेटअप बनवायचा आहे. काही दिवसांपूर्वी मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की एक पर्सनल कम्प्युटरच बनवायचा आहे. थोड्या दिवसानंतर आपण एक सी पी यू पण घेऊ, झालं काम. मग आपल्याकडं आहे कीबोर्ड, माऊस, फक्त आता एका सी पी यूची गरज आहे. तर सी पी यू थोडा विचार करून घ्यावा लागेल, कारण सी पी यूमध्ये सगळं असतं, मेमरी वगैरे. तर मित्रांनो सव्वा दहा वाजले, जेवण वगैरे झालेलं आहे. आजचा ब्लॉग म्हटलं एंड करू, कारण जेवताना काही फुटेज घेतलं नाही. तिथे आपली चेअर तुटली होती, मग ते बॅक साईड घेऊन गेले, आता उद्या आणतील, बघू. ते आपले बघितलं होतं तुम्ही की एक साईड निघाली होती पूर्ण चेअरची. आणि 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 मी हे लावले क्रीम ओठांना, कारण ते थोडं ब्लॅक आलं होतं स्पॉट आहे. चालू आहे, चालू असतात गोष्टी अशा. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून सांगा आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, take care, see you.